प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे सावनीच्या नावाने आवाज देत इंद्रा रूममध्ये येते आणि हळू बोला जरा, आदित्य झोपला आहे दिसत नाही का, असं म्हणून ती तिला ओरडते. तेव्हा मात्र इंद्रा तिला सुनवते, यापुढे जर असला प्लॅन केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा मात्र सावनीसुद्धा तिला उत्तर देते आणि दोघींचे वाद पुन्हा सुरू होतात. त्यावर मात्र आता सावनी तिला म्हणते, जा इथून, आता तो झोपलेला आहे आणि आम्हाला पण झोपू द्या. तेव्हा इंद्रा म्हणते, का नेहमी तर तो सईच्या रूममध्ये झोपतो ना, आज कसा इथे झोपला? तर त्यावर ती सांगते, आम्ही गप्पा मारत होतो आणि बोलता बोलता तो तिथेच झोपला, आता काही प्रॉब्लेम आहे का, जा तुम्ही इथनं, असं म्हणून ती इंद्राला तिथून घालवते आणि त्यानंतर मात्र इंद्रासुद्धा तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता पार्टीला सगळेजण जायला तयार होतात. पार्टीला गेल्यानंतर मात्र तिथे मिहिका हर्षची रोमांस करत असते आणि हे बघून मात्र मिहीरला प्रचंड त्रास होत असतो. मात्र या गोष्टीचा तिच्यावर काहीही परिणाम होत नाही. इकडे मात्र मिहीर खूपच दारू पितो आणि दारू पिताना मात्र काचेचा ग्लास त्याच्या हातात फुटतो. काचेचा ग्लास फुटल्यावर मात्र सगळ्या काचा मिहीरच्या हाताला लागतात. त्यामुळे आता मिहिका उठून जाते आणि त्याचा हात नीट करते, परंतु तो तिचा हात झटकतो आणि म्हणतो, तुझ्यासारखीची गरज नाही मला, असं म्हणून तो तिला खूप सुनावतो. त्यानंतर तो म्हणतो, पैशाचीच गरज होती ना तर एकदा मला म्हणायचं तरी होतं, पैसा काय मी कमवला असता, पण तू खूप चुकीचं वागली, असं म्हणून तो तिला भरपूर सुनावतो. इकडे मात्र मुक्ताचं लक्ष त्याच्याकडे जातं, त्यामुळे मुक्ताई धावत येते आणि त्याच्या हाताला बर्फ वगैरे लावू लागते. तेवढ्यात मात्र इकडे अनाऊन्समेंट होते की हर्ष आणि सागर या दोघांपैकी कॉन्ट्रॅक्ट मात्र सागरला भेटलेला आहे. त्यामुळे आता मुक्ता म्हणते, तुला माझी शपथ आहे, एकही घोट यापुढे दारूचा प्यायचा नाही, मी आलेच, असं म्हणून ती तिथनं निघून जाते आणि सागरच्या बाजूला जाऊन उभी राहते. इथे मात्र सागरला ती कानामध्ये कॉंग्रॅच्युलेशन म्हणते. हर्षला मात्र मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र मिहिकासुद्धा तिथे जाते आणि टाळ्या वाजवू लागते. हे बघून मात्र हर्ष अजून चिडतो. त्यावर मात्र मिहिका सगळं मनाशी आठवते आणि हे सगळं तिनेच घडवलेलं असतं हे मात्र ती आठवत असते की हर्षने जशी तिची माणसं तिच्यापासून हिसकावून घेतले तसा तो ती सुद्धा त्याचा आनंद सगळा हिसकावून घेणार आहे असं ती आठवत असते. इकडे मात्र आता दुखावलेला मिहीर खूपच वाईट मनस्थितीमध्ये असतो आणि आता इकडे मुक्ताला पण काय करावं हे काही कळत नाही. दुसरीकडे मात्र मंगळागौरीची तयारी सुरू झालेली असते आणि मंगळागौरीच्या तयारीमध्ये मात्र आता इथे सावनी मैत्रिणींना मेसेज करते, बाहेर कशाला, घरीच या, आज मुक्ताची मंगळागौर आहे, खूप मजा येणार आहे, असं म्हणून ती त्यांना बोलून घेते. त्यानंतर मात्र मंगळागौर खेळताना मुद्दामूनच सावनी मुक्ताचा हात सोडून देते आणि ती जोरात पडणार तेवढ्यातच सागर तिला येऊन तिथे सावरतो. तर मात्र सावनीचा चेहरा पुन्हा पडतो. इकडे मात्र आता सावनीने जे काही पेपर साईन करून घेतलेले असते त्याचा गैरवापर होऊ नये यासाठीच मुक्ताने सगळ्यांसमोर ते फाडून टाकलेले असतात आणि या गोष्टीचा खूपच मोठा धक्का आता सावनीला बसतो.
पुढे मात्र आपण बघणार आहोत की आता इथे मुक्ता कोमलसाठी मुलगा बघते आणि लग्नाच्या दिवशी मात्र लक्षात येतं की त्या मुलाचं पहिलेच लग्न झालेलं आहे आणि यावर मात्र सगळेजण मुक्ताला खूप दोष देऊ लागतात. त्यावर आता ह्या सगळ्या गोष्टी मागे सुद्धा सावनीच असते. तेव्हा मात्र आता मुक्ता मिहीरला रिक्वेस्ट करते की मिहीर प्लीज, तू जर माझी एक गोष्ट ऐकणार असशील, माझं हे म्हणणं नाही की तू ते करच, पण या गोष्टीवर विचार कर, तू कोमलसोबत लग्न करू शकशील का? तर तेव्हा मिहीर मात्र त्या गोष्टीला होकार देतो आणि घरातले सगळेजण खूप आनंदी होतात आणि सावनीचा प्लॅन मात्र तिच्यावरच पलटतो. ती मिहीरला त्याच्यापासून लग्न करायला खूप अडवते, परंतु मिहीर काय तिचं ऐकत नाही आणि आता घरातल्या सगळ्यांसाठी इकडे मात्र मुक्तासुद्धा त्याला सांगते की आता मिहिका तुझ्या आयुष्यातनं गेलेली आहे आणि ती पुन्हा कधीच परत येणार नाही. हे ऐकून मात्र मिहिकाला पण फार वाईट वाटतं, परंतु आता मिहिका समोरच हे बोलल्यावर मिहीरसुद्धा या लग्नाला तयार होतो आणि तो सगळ्यांच्या आनंदासाठी आणि इकडे कोमल पण लग्न तुटल्यामुळे फार दुःखी असते, त्यामुळे आता मिहीरसुद्धा कोमलबरोबर लग्न करतो. दुसरीकडे मात्र आता लकी त्याचं सगळं वागणं घरच्यांना सांगतो आणि इकडे तो आरतीच्या कसं प्रेमात पडला आहे हे सुद्धा तो सगळ्यांसमोर कबूल करतो. त्यानंतर मात्र कोमल आणि मिहीरचं लग्न होतं आणि आता मिहीरसुद्धा एका नवीन आयुष्याला सुरुवात करणार असतो. दुसरीकडे मात्र लकीसुद्धा आता आरतीच्या लग्नामध्ये कसं काय करायचं आणि तिच्याशी लग्न कसं करायचं हे सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करत असतो. परंतु आता पुन्हा या सगळ्या गोष्टीचा सावनीने फायदा घेतलेला असतो आणि पुन्हा तिने लकीला सुद्धा पैसे देऊन आपल्या बाजूने केलेलं असतं. परंतु आता लग्नामध्ये हा सगळा घडलेला प्रकार लकीसुद्धा सांगतो आणि सावनीने कसं त्याला मदत करायला भाग पाडलं हे सुद्धा तो सगळ्यांसमोर सांगतो. त्यानंतर मात्र आता कोमल आणि मिहीरचं लग्न झालेलं असतं. मिहिकाही दुखावलेली असते, परंतु आता मिहीर पुन्हा त्याच्या नवीन आयुष्यामध्ये सुरुवात करणार असतो आणि आता मुक्ताच्या डोक्यावर जे काही खापर फोडलेलं असतं की कोमलसाठी मुलगा तिने बघितला होता आणि तो योग्य नव्हता, हे मात्र आता सगळ्यांनी दूर केलेलं असतं आणि तिनेच पुन्हा कोमल आणि मिहीरचं लग्न जुळवल्यामुळं सगळेजण तिच्यावर खूपच खुश असतात. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.